किल्ले तोरणा म्हणजेच प्रचंड गड.
सो येस, नमस्कार मंडळी, आत्ता आपण फुल ऑन रेडी आहे आपल्या नेक्स्ट राईडसाठी. शॉर्ट राईड आहे बट मजेदार असणार आहे, पुणे राईड. सो जाता जाता निसर्गाची काहीच कमतरता नाही. लोणावळा म्हणजे फुल स्पॉट बाय नाद करणार आपण जाता जाता. तुम्हाला वाटेत दिसणार एक एक व्ह्यू दाखवतो, म्हणजे एक नंबर व्ह्यू असणार आहे, गॅरंटी आहे मला. But I don't think so camera घेऊ का नका विचार करतोय मी. आपल्याला जाताना एक जॅकेट घ्यायचं आहे बाय. जॅकेट जमलं तर नक्की घेणार आपण बायकर स्टॉपला. सेफ्टी गार्ड आता भाई, घंटा काय सेफ्टी नाही, घ्यायला तर लागणार आहे काय ते जॅकेट. सो ते घेऊ आपण जाता आता. भाई केस बघ आता एवढे वाढलेत ना. सो भेटूच, चला.
हा प्रवास आपण पुण्यासाठी चालू तर केला होता, पण तो पुण्यात न जाता आपण चाललोय आता तोरणा ट्रेकसाठी. एका जागी आपण थांबलो होतो, आता चहा घेणार आहे आपण मस्त. तिकडनं आता पुढे आपला प्रवास आता कंटिन्यू होईल. सो आता आपण ॲक्च्युली म्हणजे बेस कॅम्पमध्ये निघालो आहे, तोरणाच्या बेस कॅम्पमध्ये. मेट पिलवरे गावातून आपला ट्रेक चालू होणार आहे. हे मस्त मी गाणी ऐकत होतो त्यामुळे. आणि आता हे वाटेत थांबलो होतो आपण, का एक मस्त सीन दिसत होता.
भाई हेवी झाली असेल ना आता बॅग?
हा, मागे आलं ना वजन. मला वाटतं चुकीचं बांधलंय ते.
खणखणीत हलणार आहे ते. चालता चालता असं फुल तुला हे जिगल देईल. हा, तुझी मागून रील मी बनवणार.
वर खाली झालंय.
सो देवीचा आशीर्वाद घेऊन आपण फायनली ट्रेकला सुरुवात केली. त्यानंतरचे आता मुवमेंट्स तुम्हाला दिसतीलच.
ही जी पानं आहे थोडीशी साईडला एजेसला टोकेरी पानं आहेत. टोकेरी मीन्स पॉइंटेड दिख रहा है, थोड़ा एजेस दिख रहा है. हाँ, वो ये रहा.
हाँ, पॉइंटेड.
इनको तोरण झाड मतलब तोरण टाइप, तोरण नाम.
आता हिंदी.
हा.
चुकीचं पान उचललं बघ.
बरं झालं तू बोलली.
मनू बघून जा. काय बोलता? पुष्कर मस्त दिसतोय.
हिरो आहे भाई, हिरो.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हाय बोल. Hi
hello.
Hi Shrutika.
Hi.
Hi Murtuza.
<laughs> Nice one.
Hi.
काय कुसुमकर?
नमस्कार.
हाय.
राम राम.
बोला हर हर महादेव.
हर हर महादेव.
अरे लवली ब्रो,
लवली लवली.
कैमरामैन का कोई वीडियो लेते अच्छा लगता है भाई.
कॅमेरामॅन कुठं?
मी है ना भाई.
दादा आहे. हाय सूरज, काय बोलतो ओम्या?
एक नंबर भाई.
ये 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 पुढे ये. ये. चला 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 चला.
महाराजांच्या जयघोषात ट्रेकची सुरुवात करून आपण काही ठिकाणी फोटोजसाठी थांबलो होतो, जे तुम्ही बघताच आहे. हे काही फोटोज काढून आपण पुढे प्रस्थान केलं. इकडे आपल्या लीडर्सनी थोडी इन्फॉर्मेशन दिली about forts and all. Information भेटल्या भेटल्या थोडं पुढे गेल्यावर आपला एक मेंबर सांडला, पहिला मेंबर सांडला.
हाय.
बाई नुसता पाऊसच पाऊस, नाद नाद, नुसता पोरांना नाद केलाय बघ, नुसती घसरा घसरी,
राडा
तुझ्या
फक्त कोणतरी
होणार पोरं नाही.
नादात आहे ना मी आता खाली गेलो असतो नाद्या.
पडला पाहिजे रे. हे भाई ह्यांचा ना हे झालंय रे, सगळे असे मुळमुळ, तसं काय मुळमुळ झालंय, असं मजा नाही.
जरा असे.
हाऊस जो जोशवाला हे घ्यायला पाहिजे टॅगलाईन, पण मला वाटतं जोश येणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. अरे काय,
जय भवानी, जय शिवाजी,
जय शिवाजी, नमो पार्वती पते,
हर हर महादेव.
महादेव. नाडा रे नाडा, तर मजा आहे. ट्रेकला जोश पाहिजे.
अरे बापरे, मन्या पुढे बघ.
दादा 5 मिनिटं थांबा तर मग फास्ट झालं.
तुम्ही जाल कुठनं?
नाही आम्ही थांबतो मान्य आहे.
પણ અધરવાઇઝ પણ તમારે ગિલના બોર્ડ પર જ સૂકી જવાનું છે ને જરાક ગિલ્લી છે.
सगळे वेंचुटर घालतात बाई फटाफट. हा कुठे?
फोन ठेवतो काय खिशात?
माझ्या माझ्या तुझा सेफ ना तुझ्याकडे?
इकडे भिजणार ना तिकडे. तो पाऊस बघ.
भाई सगळ्यांची फाटलेली आहे आता पाऊस. Bye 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 bye. iPhone बोलते सबकीच कोलते. <laughs> ठेवू का तू? भाई पाऊस फुलांन चालू झाला आणि थांबायचं नाव घेत नाही. पाय ना पूर्ण घसरून आले. आता उलटी माती सेफ आहे. सगळे पॅक झाले. हो. गिरा हुआ इंसान. हे ह्याच्यावर नको रे, इस पे मत दे. हाँ. इधर इधर. भाई फुल गुच्छे, फुल फुल सगळी व्हरायटी करणार एकत्र.
बाबा तिला घाबरवू नको तू, घे डायरेक्ट उचल आणि टाक. भाई दगड बिगड कोण टाकतोय? हे असं जर वातावरण असेल ना ट्रेक म्हणजे फुल ऑन जय्यत वाटते. त्यामुळे सगळे स्रोत ऍक्टिव्हेट झालेत पाण्याचा, सगळे सगळे स्रोत. एवढा फास्ट पाऊस आहे ना भाई, फास्ट इन the sense थोडं जास्त आहे. गडावर जसं चढतो ना तसं पाऊस वाढतोय भाई. तोरणाचा ट्रेकिंग चालू आहे आता आपलं. So I don't think so welcome वगैरे केलं, बट त्यानंतर आउटर तुम्हाला शूट करून देईन मी. पब्लिक थांबणार, माणसं लय स्लो जाते. घंटा असते. काय धुकत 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 हा पब्लिक येते सगळं.
क्या कौन?
मग आणि काय दिसतंय? हा चुम्मा, सगळे झीलचं ब्रँडिंग करतात भाई.
ये जेब से निकाल. अरे, इसमें फेस वॉश है क्या?
हा फोटोग्राफर गलतातले. हो, कॅमेरा आत टाकला.
अरे, फेस वॉश सगळा विरघळतोय माझा.
साबण बॅग धुवून निघते.
हा बघ, हा बघ,
काय शपथ, मोठा कांड.
मोठा कान भाई.
आज कंटेंट मेकरच कंटेंट बनायला निघालेत.
हे बघ भाई, फेस वॉश भाई, हा बघ.
वाय फुल नुसती बॅग धुवायला घेतल्या पावसाने.
नुसती बॅग धुते आहे.
लेझर आहे ना ते?
हा, लेदर आहे.
झालं.
ये इंफॉर्मेशन हम लोग इधर क्यों ले रहे हैं? क्योंकि नीचे से हम लोग ने सिर्फ ट्रैक किया है और आजू बाजू में जो सराउंडिंग है वो देखा है. अभी यहाँ से हम एक्चुअल फोर्ट देखेंगे. जो अंकित दादा ने बोला, अंकित दादाने जे सांगितलं की गड कसा बघायचा, ते आपण इथून सुरुवात करतोय. खालतून आपण बघितलं चढाई कशी, ट्रेक क्या था, you only know trek, but ये याद रखना की इथूनच चढून महाराज आणि त्यांचे मावळे आले होते, बेअरफूट या फिर कोल्हापुरी या फिर मोजडी पहन के. We are still wearing shoes and all this. ये हम लोग को बॅग्स नहीं कॅरी हो रहा है. वो लोग, काही लोक तर पालख्या घ्यायचे महाराजांच्या, जे मोठ्या आसामी असायची, मोठी आसामी मीन्स बड़े जो किंगडम्स में मिनिस्टर्स वो जो भी होते थे, उनके लिए पालखी आती थी नीचे से ऊपर तक. You need to imagine कितना कष्ट लेते थे वो लोग. सेकेंडली, हम लोग अभी हैं महादरवाजे के पास. अभी ये जो देख रहे हो, ये सब लोग, हम लोग अभी आर्किटेक्चरल फैक्ट देखेंगे. Architecture in 1500s and 1600s majorly ये फोर्ट पे रिपेयरिंग काम किया गया है छत्रपति शिवाजी महाराज के अंडर. छत्रपति शिवाजी महाराज के अंडर इसमें रिपेयरिंग काम किया गया है और रिपेयरिंग काम में क्या किया है तो बॅस्टियन्स बांधे. बॅस्टियन्स म्हणजे बुरुज.
इनको मराठी में हम लोग बुरुज बोलते हैं. प्रॉपर ऐतिहासिक लैंग्वेज, हिस्टोरिकल लैंग्वेज में इसको बुरुज बोला जाता है.
हा व्लॉग आपण पुढे कंटिन्यू करणार आहे. सो असंच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही फटाफट सबस्क्राईब करू शकता. आणि याचा जो पुढचा पार्ट येणार आहे तो एवढा भारी आहे ना भाई, कारण त्यावेळी आम्ही तोरणा किल्ल्यावर ॲक्च्युअलमध्ये पोचतोय आणि तिकडचे मुवमेंट शूट करतोय आणि मी नंतर एकटा खाली उतरलोय भाई, तेव्हाचे पण थोडे व्हिडिओज आहेत. सो ते सगळे कंबाईन करून आपला पुढचा व्लॉग असेल. सो धन्यवाद.